सध्या देशात निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. अशातच 22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिराचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि त्यामुळे देशभरात कलश यात्रा, अक्षता यात्रा निघाल्यात. निवडणुकीच्या तोंडावर संपूर्ण देशातलं वातावरण हे पुन्हा एकदा धार्मिक होताना दिसतंय आणि अशातच प्रभू श्री रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय ते राष्ट्रवादीचे आमदार आणि पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे jitendra awhad यांनी. तेही शिर्डीतल्या राष्ट्रवादी पक्षाच्या शिबिरात बोलत असताना त्यांनी ते वादग्रस्त विधान केलंय. त्यामुळे रामाबद्दल बोलून आव्हाड फसलेत का असा सवाल आता उपस्थित होतोय आणि आता हेच सविस्तर समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आता रामाचा मुद्दा आणि त्यात आव्हाड कसे फसले हे आपण समजून घेणार आहोत, पण त्याआधी आपण पाहूयात आव्हाड नेमकं म्हणाले काय होते.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
आता प्रभू श्री रामाचा मुद्दा आला की सध्या सर्वच राजकीय पक्षातील नेते मंडळी आणि त्यांच्या भावना या उफाळून येतात. त्यामुळे रामाबद्दल बोलून आव्हाड फसले हे समजून घेऊयात काही मुद्द्यांच्या आधारे. पहिला मुद्दा म्हणजे वंजारी समाज आणि आव्हाड यांचं समीकरण कसं आहे. तर मुख्य म्हणजे jitendra awhad हे स्वतः वंजारी समाजाचे आहेत आणि ते ज्या वंजारी समाजातून येतात तिथलं एक मोठं नाव आणि ते म्हणजे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि वंजारी समाज हे एक समीकरण आहे. ओबीसी समाजातलं सुद्धा एक मोठं नाव म्हणून मुंडेंकडे पाहिलं जातं आणि ओबीसी समाज मुंडेंना मानतो. पण जिथे बहुजनांचा नेता किंवा बहुजनांचं नेतृत्व म्हणून पाहण्याची वेळ येते तेव्हा आव्हाडांऐवजी लोक मुंडेंनाच प्रिफर करतात आणि मुंडेंचं एक मोठं नाव झालंय जिथे आव्हाड कमी पडलेले दिसतात. म्हणजे मूळ वंजारी असले तरी वंजारी समाजातून येत जरी असले तरी तिथे त्यांना मुंडे खूपच मागे सोडून जातात. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा वाद जो आता सुरू आहे आणि त्यात भुजबळांनी कशी सरशी मारली आहे आणि त्यात आव्हाडांची पिछेहाट झाली आहे का. तर ओबीसी विरुद्ध मराठा वाद हा काही आत्ताचा नाहीये, पण ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद आता तापलाय तो मराठा आरक्षणामुळे आणि त्यातही आणखी भर पडली ती म्हणजे मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ यांच्यातला संघर्ष. मग ते बबनराव तायवाडे यांचे काही वादग्रस्त वक्तव्य असोत जी जरांगेंनी केलेल्या वक्तव्यांना उत्तर म्हणून देण्यात आली होती, तर किंवा दुसरीकडे बघायला गेलं तर प्रकाश शेंडगे जे ओबीसींचे नेते आहेत त्यांनी सर्व ओबीसी नेत्यांना एकत्र करत भुजबळांनी आपलं नेतृत्व करावं म्हणून भुजबळांना दिलेला तो पुढाकार असो. सध्याचं भुजबळांचं राजकीय गणित पाहिलं तर माइट बी ही भुजबळांची शेवटची निवडणूक किंवा त्यांच्या त्यांच्या बाजूने बोलायचं झालं तर भुजबळांचं आता झालेलं नाव हे एक प्रकारे त्यांच्यासाठी बोनस पॉइंट आहे. कारण आतापर्यंत भुजबळांचं जे काही राजकारण राहिलंय ते संघर्षाचं राहिलंय. महाराष्ट्र सदन घोटाळ्या प्रकरणात ते काही काळ तुरुंगात होते, त्यामुळे राष्ट्रवादीतला एक बडा नेता तुरुंगात गेला होता, ज्याचा फटका राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचारावर आणि त्यांच्या एकूणच सगळ्या राजकीय समीकरणावर झालेलाही दिसला आणि तोच भुजबळांवरही झाला. पण आता मनोज जरांगे विरुद्ध भुजबळ हे संघर्ष, जेव्हा हा संघर्ष सुरू झाला तेव्हा फडणवीसांकडून किंवा राज्य सरकारच्या विरोधात काही भूमिका घेताना भुजबळ हे उघडपणे बोलताना दिसले आणि त्यासाठी त्यांनी ओबीसींचे मेळावे घेतले. त्यामुळे भुजबळ यांनी एक आपलं स्थान बनवलं आणि जिथे आव्हाड पुन्हा एकदा ओबीसी समाजाचा नेता म्हणून स्वतःला प्रस्थापित करण्यात कमी पडले असं आपण म्हणू शकतो. तिसरा मुद्दा म्हणजे स्वकीयांनीच घेरलं आणि एकाकी पाडलं. आता कसं आहे, राम म्हणजे देवाचा मुद्दा जेव्हा आला तेव्हा सगळे नेते अलर्ट होते, सगळ्या नेत्यांना काय बोलायचं काय नाही हे माहीत होतं आणि त्याच बाबतीत राम या विषयावर आव्हाडांनी त्यांच्याच पक्षाच्या शिबिरात वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यावर स्पष्टीकरण देताना त्यांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी या वक्तव्याबद्दल खेद व्यक्त केला, मात्र दिलगिरी मांडली नाही त्यांनी किंवा त्यांनी माफी मागितली नाही. कारण राम हा बहुजनांचा आहे, म्हणजे आता जिथे आव्हाडांच्या लेखी बहुजन जे आहे ते जर सांगायचं झालं तर राम हा बहुजनांचा जरी असला तरी आव्हाड ज्या पक्षात आहेत तिथल्या बहुजन नेत्यांनी, तिथल्या एका प्रस्थापितांनी आव्हाडांनाच एकटं पाडलं असं दिसलं. कारण पवारांचे नातू आणि कर्जत जामखेडचे राष्ट्रवादीचे आमदार सर्वात आधी जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्याला विरोध केला आणि त्यांनी त्यांना घरचा आहेर दिला.
रोहित पवारांनी.
त्याविषयी त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली, जी राज्यभर तो विषय झाला आणि त्यावर जेव्हा आव्हाडांना विचारण्यात आलं तेव्हा आव्हाडांनी दिलेली प्रतिक्रिया पण सूचक होती, ती म्हणजे अबुधाबीला बसून बोलणं सोपं असतं. आता म्हणजे हा राष्ट्रवादी पक्षातला आणि शरद पवार गटातला अंतर्गत संघर्ष होता, सुप्त संघर्ष होता, तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. दुसरं म्हणजे जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत त्यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्याचा निषेधच केला एक प्रकारे, म्हणजे ते स्पष्ट जरी बोलले नसतील तरी त्यांनी शाकाहारी आणि मांसाहारी असा भेद करायची गरज नाही असं म्हटलं. खडसेंनी सुद्धा या वाक्याचा समाचार घेतला. तर सुप्रिया सुळे ज्या या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कर्त्या धरत्या आणि मार्गदर्शिका म्हणून पाहिल्या जातात, त्या खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा या विषयावर बोलणं टाळलं. त्यामुळे वरचे जर तीन मुद्दे आपण आतापर्यंतचे तीन मुद्दे जर ऐकले असतील तर jitendra awhad हे खरंच जिथे अयोध्येच्या राम मंदिराचा मुद्दा हा चर्चेत आहे, येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप असो किंवा महायुती असो, ज्यांच्याकडून रामाचा मुद्दा हा प्रतिष्ठेचा केला जातोय, तिथे विरोधकांच्या बाजूनं आव्हाडांनी केलेलं हे वक्तव्य महाविकास आघाडीसाठी आणि इंडिया आघाडीसाठी अडचणीचं ठरू शकतं का? आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. ताज्या आणि राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.